हिटलरचं लग्न होणार आहे. कोणाबरोबर होणार आहे ते मलाही माहीत नाही आहे ॲक्च्युली, कारण मी तशी धास्तावलेली आहे. मी त्या बाबतीमध्ये खूप आशावादी आहे, पण तरी पण सांगू शकत नाही हो, पावला पावलावर मतलब कदम कदम पे खतरा आहे. पण असे समारंभ असले की सगळे म्हणजे जितके पण ह्या सिरियलमध्ये कलाकार आहेत ते सगळे एकत्र असतात. सिरियलमध्ये पण अनेक अडचणी येणार आहेत, त्या अडचणींवर मात करून आमचा हिरो, आमची हिरोईन पुढे पुढे जाणार आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. navri mile hitlerla या मालिकेच्या सेटवर आहे आणि माझ्यासोबत आहे तुमच्या लाडक्या हिटलरच्या आई म्हणजेच भारती ताई. ताई, कशा आहात?
हाय, मस्त. तू कशी अंकिता?
मस्त. बरं ताई, छान मालिका सुरू आहे, वेगवेगळे ट्विस्ट येतात आणि आम्हाला सुद्धा आवडतात, पण सध्या जो काही ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल हिटलरची आई काय सांगेल?
<laughs> हिटलरच्या आईला तर खरं तर हिटलरचं लग्न करायचं आहे, तिला त्याला खुश बघायचं आहे आणि त्यासाठी तिची सगळी तडजोड चालू आहे आणि मेहनत चालू आहे. पण मध्ये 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 हर्डल्स जसे आमच्या नातसुना घालतायत तर येत आहेत हर्डल्स. आणि मी आधी सांगितलं होतं की हे हर्डल्स जे काय येणार, या अडचणी येणार, ते आम्ही पार करणार आणि पुढे जाणार. सत्याचा विजय असं जे काय म्हणतात ते तसं होणार आहे. हिटलरचं लग्न होणार आहे, कोणाबरोबर होणार आहे ते मलाही माहीत नाही आहे ॲक्च्युली, कारण मी तशी धास्तावलेली आहे. कधी मध्येच श्वेता येऊन टपकते, अहो. कधी मध्येच लीला येऊन टपकते. हां, मला लीला आवडतीये कारण मी म्हणते की देवाचे संकेत आहेत की तीच माझ्या हिटलरची म्हणजे माझ्या मुलाची बायको व्हावी, अंतराची तीच इच्छा आहे. पण आता देवाची काय इच्छा आहे, मध्येच श्वेताला का आणतोय मला ते काही कळत नाहीये. बघू आता पुढे काय होतंय ते. <laughs>
अगदीच. पण लीलाचा डान्स सुद्धा आहे, आम्ही तो पाहिला आणि ते खरं तर सरप्राईज आहे. पण लीलाचा डान्स पाहिल्यानंतर एजंटच्या आईची साधारणतः काय रिॲक्शन आहे, की कुठेतरी पुन्हा तुम्हाला संकेत मिळाला असं वाटतंय?
हो, मला नक्कीच असं वाटलं ना, कारण लीलाला बघितल्यानंतर वाटलं अरे ही कशी काय आली इकडे. त्यामुळे मला असं वाटलं की देवानेच तिला पाठवलेली आहे. त्यामुळे मग माझ्या आशाही जास्त म्हणजे अशा म्हणतात ना की डबल झाल्या, ट्रिपल झाल्या की मला तर वाटायला लागले की हो कदाचित होऊ शकतंय बुवा लीलाबरोबर लग्न. मी त्या बाबतीमध्ये खूप आशावादी आहे, पण तरी पण सांगू शकत नाही हो, पावला पावलावर मतलब कदम कदम के कदम कदम पे खतरा आहे.
अगदीच. पण हळदीचं वातावरण आहे सगळीकडे, सेटवर खूप छान तुम्ही सजलाय आणि खूप सुंदर दिसताय तुम्ही सगळे. पण सेटवरती एकंदरीत कसं वातावरण आहे, तू काय सांगशील?
<laughs> सेटवरती ॲज भारती म्हणून सांगू, सेटवरती आम्ही धमाल करत असतो. कारण काय होतं, बऱ्याचदा असं होतं की आम्ही सगळीजण एकत्र अशी भेटत नाहीत. कधी आमचे सीन असतात दोघांचे, कधी तिघांचे, तर कधी मुलं नसतात. पण असे समारंभ असले की सगळे म्हणजे जितके पण ह्या सिरियलमध्ये कलाकार आहेत ते सगळे एकत्र असतात. त्यामुळे आम्ही सगळे एकत्र येतो, धमाल करतो. आता एखाद्याचं समजा असं असतं ना की मास्टर झाला की प्रत्येकाला जरा वेळ मिळतो, मग एकाचे क्लोज चालू असतात, मग बाकी सगळे उरलेले एकत्र येतात, गाणी गातो, कराओके करतो, कानगोष्टी करतो किंवा काही धमाल करत असतो, मजा येते. म्हणजे त्यावेळेला असं वाटतं की वेळ जाऊच नाही, पण वेळ पटकन निघून जातो त्यावेळेला. <laughs>
अगदीच. पण या सगळ्यांमध्ये इतकी मोठी स्टारकास्ट आहे, त्यापैकी सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त मस्तीखोर कोण आहे?
तुला काय सांगितलंय का कोणी?
नाही.
तुला मुलींनी नाही सांगितले ना? हे सगळ्यात जास्त मस्ती करता मुली आहेत.
त्यांनी मला सांगितलं की त्यांचे सासरे मस्ती आहे.
<laughs> त्यांचे सासरे म्हणजे हा काय याचं ना आपला आपला हिटलर, हिटलर हो, तो तर तो आमचा कृष्ण आहे सगळ्या मुलींमधला. <laughs> तो एके ठिकाणी नसतो. तुम्ही रासलीलावाला तो ते गाणं आहे ना ज्याच्यामध्ये कृष्ण रास प्रत्येकी बरोबर दांडिया खेळत असतो, असं आमचे Rakesh Bapat आहेत.
हा हा हो हो
तुम्ही आत्ता इथे बघाल तर अरे हिच्याबरोबर बोलतोय, तिथे बघाल तर तिच्याबरोबर पण बोलतोय, तिच्या कृष्ण आहे तो. आणि सतत त्यांना तो मस्ती म्हणजे त्याची अशी अशी मारत असतं कोणाला तरी, कोणाला केस ओढत असतो, असा शांत बसलेला नसतो तो. कळत नाही मला काय तो, तो म्हणजे पारा आहे पारा, असा एका जागेवर बसलेला नसतो. आणि मुली पण जाम मस्ती करतात त्याच्यासोबत, खूप मस्ती करत असतात.
अगदीच. पण आम्हाला असं वाटलेलं की एजीची आणि लीलाची हळद असेल, पण इथे येऊन बघतो तर काहीतरी वेगळंच सरप्राईज आहे. पण तू काय सांगशील, मालिकेत पुढे काय होणार आहे किंवा प्रेक्षकांना मिळणार आहे एजे आणि लीलाला एकत्र पाहायला?
हो. हे बघा, at the end of the day ही मालिका आहे. मालिका म्हणा किंवा गोष्ट म्हणा, आपण पण लहानपणी इसापनीतीच्या गोष्टी ऐकल्या होत्या ना, वाचल्या होत्या ना, त्यामध्ये असं असतं ना की राजाला राणी मिळायची, राजकुमारला राजकुमारी जर मिळवायची असेल तर अनेक अडचणींना पार करून जावं लागतं, हो की नाही? मध्ये तळं येतं, मग तळ्यामध्ये मगरी असतात, मग मगरीच्या हा तोंडामध्ये चावी असते, मग ती चावी दुसऱ्या कुठल्या तरी कुलपाला लागलेली असते. अशा अनेक अडचणी येतात, तेव्हाच तर ती गोष्ट पुढे जाते ना. तशीच सिरियल पण आहे. ह्या सिरियलमध्ये पण अनेक अडचणी येणार आहेत, त्या अडचणींवर मात करून आमचा हिरो, आमची हिरोईन पुढे पुढे जाणार आहे आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे. हे हसत खेळत होणारं मनोरंजन आहे, जे मलाही ॲज अन ॲक्टर म्हणून फार आवडतं की आम्ही कुठेही कुठलाही अतिरेक करत नाही आहोत, दुःखद वगैरे कोणाला दुःखी करत नाही आहोत, पण सगळ्यांना मजा वाटेल. सहकुटुंब सहपरिवार बसून तुम्ही ही सिरियल बघू शकाल, हा आमचा एक उद्देश आहे आणि तो आम्ही साकारायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे ट्विस्ट टर्न्स येणार, ट्विस्ट टर्न्स आल्याशिवाय आपली कथा काय पुढे जाणार नाहीये. मस्त येणार. एजेला ॲट the end लीला भेटेलही, भेटूही शकणार नाही, काही सांगू शकत नाही. पण मला तर 90% असं वाटतं की एजेला लीला मिळावी. मी आपली क्रॉस फिंगर्स आहे, आशावादी आहे माझ्या मुलासाठी. Let's hope for the best.
अगदीच खरंच आहे. Thank you so much. खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.